मराठी विभागातला एक आवली आहे, सध्या आपल्यात नाही, ते शिफ्ट झाले दुसऱ्या महाविद्यालयाला, सचिन मुंडे सर. सचिन मुंडे सरांना मी कॉन्टॅक्ट केला आणि मराठी विभागासाठी विभागाला जोडला गेलो. नंतर त्यांनी अमृत महोत्सव असेल, अमृत महोत्सवात वक्तृत्व स्पर्धा, काव्य वाचनाला आम्हाला संधी दिली. आमचं चुकत होतं, आमचं चुकत असताना पण आमच्या चुकांकडे दुर्लक्ष करून त्यांनी आम्हाला संधी दिली. पुन्हा पंधरवाड्यात ग्रंथविधीत आम्ही सहभाग नोंदवला आणि जी ट्वेंटी जी ट्वेंटी सारख्या समिटला आकाशवाणीला आम्हाला देवगिरीचं प्रतिनिधित्व करायचं संधी मराठवाडी मराठी विभागानं दिली. पुन्हा असंच आम्हाला मार्गदर्शन मिळू लागलं. एकदा विष्णू सरांचं मार्गदर्शन लाभलं आम्हाला आणि ते म्हणले की आविष्कार हे तुम्हाला व्यासपीठ आहे तुमच्या कल्पनांना मांडण्यासाठी. आणि आम्ही आमचं त्यांचं मार्गदर्शन आम्हाला एवढं मनाला पेटलं की आम्ही आम्ही मनाला पेटून उठलो आणि आमच्या संकल्पना मांडत आम्ही राज्यस्तरीयपर्यंत गेलो. आणि कालच्या झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत आपल्या महाविद्यालयात आम्ही सहापैकी आम्ही एक गोल्ड मेडल आणलंय. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे महाराष्ट्रभर स्पर्धा होतात तिथं महाविद्यालय आपले विद्यार्थी पाठवतं आणि जिथं महा वेगवेगळ्या महाराष्ट्रभरच्या नावलौकिक ज्या स्पर्धा असतात तिथं जे स्पर्धक उतरतात ते एक युद्ध, समुद्रातल्या युद्धासारखं उतरतात. त्या त्यांच्या नौका शब्दांच्या बारुदा बारूद गोळ्या घेऊन उतरतात आणि तिथं आपले विद्यार्थी जातात. आणि जेव्हा विजयी पताका घेऊन येतात तेव्हा जी तेव्हा जी प्रथम येणारी विजयाची जहाज आहे त्या जहाजावर प्रत्येक वेळेस देवगिरीचा पताका लावण्याचं काम मराठी विभागानं केलेलं आहे. आणि कालच बारा बारा जानेवारीला झालेला जिजाऊ जन्मोत्सव आणि युवक स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जाणारा युवक दिनानिमित्त आम्हाला आमचे विचार मांडण्यासाठी देवगिरी एफ एम देवगिरी वाणीवर आम्हाला बोलण्याची संधी दिली. यातून आमचं संवाद कौशल्य वाढत चाललंय. आणि जे आपल्या महाविद्यालयात कार्यक्रम होतात, जसं विनायकराव पाटील सारखी राज्यस्तरीय स्पर्धा होते, त्याला जे वेगवेगळे पाहुणे येतात, जसं की गुंजनताई पाटील आलत्या, पुन्हा आपले निलेश निलेश चव्हाण सर होते जे एबीपी माझाला अँकर राहिलेले आहेत, पुन्हा जे बक्षीस वितरण समारंभाला जे आलते विनायकराव पवार, ते जर तुमच्या जे माहितीतली गाणी आहेत मराठ्यांची, मराठी जी गीतं आहेत जे आपल्या बोलीत असतात ते त्यांनी लिहिलेले आहेत. असे जे मोठे मोठे वक्ते येतात त्यांची त्यांची जे संवाद आपल्याशी होतो तर ते एक आम्हाला घडव घडवतं. तर त्याच्यातून आम्ही असं घडतो की आम्हीही कुठेतरी उत्स्फूर्त होतो. काल काल झालेल्या जी आविष्कारच्या स्पर्धेत मीही विभाग बामूच्या विद्यापीठाचं प्रतिनिधित्व करताना मी माझी आविष्काराबद्दलची कविता तिथं मांडली. त्याचा उल्लेख तेथील बाटूच्या कुलगुरूंनी त्यांच्या भाषणात केला, त्यांनी कौतुक केलं. हे सर्व आम्हाला संधी मिळते म्हणून आम्ही ते घडत जातो. तर माझं शेवटी एकच म्हणणं आहे की देवगिरी देवगिरी देतं आम्हाला संधी, संधीचं आम्ही करतो सोनं आणि देवगिरीचं खणखणीत ठेवतो नाणं. आणि आणि जी देवगिरीची टॅगलाईन आहे, कलागुणांची माया नगरी देवगिरी देवगिरी, ही आम्ही कुठंतरी शोभून ठेवतो आणि ती तशीच गाजवत राहतो. आणि सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो की मराठी विभागाच्या मार्गदर्शनाखाली मी एक छोटस माझी कथा लिखाणाच्या स्वरूपात पुस्तकात मांडली. मी ते सरांना आणि प्रमुख पाहुण्यांना देऊ इच्छितो. धन्यवाद.